भारताच्या वैश्विक सागरी शक्तिगृह म्हणून उदयाचा भारतीय बंदरं हा कणा असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भावनगर इथल्या समुद्र से समृद्धी कार्यक्रमात प्रतिपादन. जगामध्ये शांती आणि स्थैर्य नांदण्यासाठी जगातल्या सर्वात मोठी लोकसंख्या असलेल्या देशाला आत्मनिर्भर झालंच पाहिजे, पंतप्रधान. गुजरात दौऱ्यात पंतप्रधानांच्या हस्ते चौतीस हजार कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन. मुंबईतलं आंतरराष्ट्रीय क्रूझ टर्मिनल राष्ट्राला केलं अर्पण. पाकिस्तान सरकार, लष्कर आणि दहशतवाद्यांमधले संबंध वारंवार उघड होत असताना जगानं त्याविरोधात कृती करण्याची गरज परराष्ट्र मंत्रालयानं केली व्यक्त. मणिपूरमध्ये आसाम रायफल्सच्या ताफ्यावर अज्ञात दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात दोन जवान शहीद. निवडणूक विषयक निकष पूर्ण करण्यास असमर्थ ठरलेल्या चारशे चौऱ्याहत्तर राजकीय पक्षांची मान्यता आयोगानं केली रद्द. दोन महिन्यात आठशे आठ पक्षांविरोधात कारवाई. अमेरिकी एच वन बी व्हिसाच्या अर्जाच्या रकमेत वाढ. अर्जासोबत वार्षिक एक लाख डॉलर्स एवढं शुल्क भरणं होणार अनिवार्य. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन मार्गावरील घणसोली ते शिळफाटा या बोगद्याच्या यशस्वी खोदकामाची रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली पाहणी. महिला एकदिवसीय क्रिकेट मालिकेत दिल्लीत आज भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान होणार मालिकेतला तिसरा आणि अंतिम सामना. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत अबुधाबी इथं झालेल्या गटातील अंतिम साखळी सामन्यात भारताचा ओमानवर एकवीस धावांनी विजय. स्पर्धेत आज बांगलादेश आणि श्रीलंका यांच्यात सामना. नमस्कार. एक.